गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आज 9 वाजलेले, तर लाईट तर येते किती, सकाळी 8:15लाच येते. पाऊण तास झालेलं. इकडं पाणी चालू होतं ते बंद केलं. आता विहिरीत पाणी सोडून देतो, म्हणजे पलीकडे द्यायचं पाणी. कसं आहे, एक पाऊण तास झालं तिथं पण फुटलं होतं. मी म्हटलं ज्वारीत लावलं होतं, पण ज्वारीत जाईल म्हटलं, पण ज्वारीच्या आधीच फुटलं, ते गेलं सासून सगळं पाणी हरभऱ्यात. आता काय करतो, हे पाणी तिकडचं कॉक चालू करतो आणि विहिरीत देतो सोडून, मग नंतर कुठं घेता येईल ते पाणी. काय झालं, आज वडिलांना थोडं काम होतं, त्याच्यामुळं माझ्याकडे काम आलं, नाही तर वडील शक्यतो जास्त दाऱ्यात राहतात. हे बघा आपला हरभरा ते तुम्हाला दाखवलेलं आहे. तर आता तिकडचा कॉक चालू करतो, तुम्हाला गेल्यानंतर दाखवतो. गव्हाला सॉरी हरभऱ्याला मोटर चालू केली मित्रांनो. तर सारखीच 5-5 मिनिटालाच लाईट जाते, सारखी चालू बंद चालू बंद होती. पाहू शकता तुम्ही, आपल्या हरभऱ्याला पाणी सोडलंय, पण सारखीच ये जा ये जा चालू आहे. आताच दोनदा झाली, आता तिसरी वेळेस आत्ताच चालू केली परत. बघू आता काय होतंय परत. संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत. लाईट तशी 4:15लाच जाते, पण काय केलं आहे, थोडं जेवण केलं आहे ना. आता जेवण करून हे तूर जिथं गोळा करतोय तिथं थोडे कसे जागा बनवायची ना, ते बुडके काढतोय, ते चिमट्याने असे बुडके काढायचे. तुम्हाला माहिती कसे काढायचे बुडके, असं धरायचं, त्याला अडकवायचं आणि असं हे प्रेस करायचं, असं लगेच हे वरती उचकडतं, असं काढायचे.